तेथे नाही उरो अरे अवतार येरते पामर जीव किती. प्रत्येकाला जावं लागतं. मग आहे सो जाएंगे राजा रंक फकीर, एक सिंहासन चढे चले एक बंदे जंजीर. नौ भी मर गए, दस भी मर गए, मर गए सहस्त्र अठ्ठ्याऐंशी, तैतीस कोटी देवता मर गए बड़े काल के फांसी. पीर मरे पैगंबर मर गए, मर गए हक्की मरोगी, जपी तपी संन्यासी मर गए, मर गए जिंदा जोगी. प्रत्येकाला जावं लागतं. म्हणून दादा इथं जास्त काळ राहता येत नाही. मग आम्ही इथून गेल्याच्या नंतर पुन्हा मृत्यू लोकात येऊ.
उपजोनिया पुढती येवा उपजोनिया पुढती येवा उपजोनिया पुढती येवा. उपजोनिया पुढती येवा. उपजोनिया पुढती येवा. उपजोनिया पुढती येवा.
उपजोनिया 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 उपजोनिया
आय काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, वैकुंठी ऐसे नाही, वैकुंठी ऐसे नाही. आय आ उपजोनिया पुढती येवो, काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात, काला खाऊ दही भात.
वा, महाराजांना लोक म्हणले, महाराज तुम्ही पुन्हा येणार? हो म्हणले, पुन्हा येणार. कशासाठी येणार? काला दही भात उपजोनिया पुढते येऊ. पुन्हा आम्ही इथून गेल्याच्या नंतर पुन्हा येऊ. बरं, पुन्हा येणं जाणं एवढं सोपं नाही, सांगावं नाही ऐकावं तेवढं सोपं नाही. पुनरपि मरणम पुनरपि जननम पुनरपि जननी जठरे शयन यह संसारे मल दुस्तारे कृपाया पारे पाहे मुरारे भज गोविंदम भज गोविंद बालमुकुंदम भज गोविंदम. पुन्हा येणं पुन्हा जाणं सोपं नाही. आता ते सगळं वर्णन करायला सेपरेट कीर्तन लागतं, आता नाही सगळं करणार वर्णन, कारण सांगणं आहे की नाही एवढं गर्भाचं येण्या जाण्याचं दुःख सोपं नाही. काय सांगू गर्भीची यातना मज भोगे नारायणा मांस मळ मूत्र जाना तुझ क्षणोक्षणा जातसे आ माझे स्वहेतले न ते कोणी. वा काय सांगू गर्भीची यातना. गर्भापासून तर जन्मल्यावर, जन्माच्या अगोदर, तारुण्यात, म्हातारपणी हे सगळे दुःख आहेत, ते का नाही? मग एवढे दुःख असताना पुन्हा येऊ का म्हणतात? दुःखातून दुःख वजा होतं, या भक्ती सुखाच्या आनंदासाठी येऊ म्हणतात. दुःखातून दुःख वजा कसं होतं तुम्हाला एका मिनिटाचं उदाहरण सांगतो, लक्षात येईल. <clears throat> गुडमे सर एक मिनिट बोला माझ्याशी. हा, आता दुसऱ्याला बोलण्यापेक्षा सरलाच बोललेलं बरं. नाव काय सर? मारुती सर. एका नाही गुडमे, तुम्हाला सगळ्यांना परिचय. सरचं घर आहे गावामध्ये आहे, बरोबर आहे. घरामध्ये गुरुजी कपाट आहे, कपाटात पैसे आहेत, बरोबर बोलतात. आता बघा, <clears throat> घर खर्चासाठी माणूस व्यवहारासाठी काही ना काही घरामध्ये ठेवतोच. गुरुजीच्या घरामध्ये एक पन्नास गुलाबी नोटा होत्या. नाही आता बंद झाल्यात म्हणा, आता चलनात नाही तेवढ्या, आहे का नाही? किती झाले ते पैसे? एक लाख. म्हणजे गुलाबी नोट म्हणलं की तुमचं आमच्यासारखं झाले, दोन हजाराचे झाला तुम्ही, वीसची बी राहते ना गुलाबी, पण आमच्या सगळ्याच्या डोक्यात आज काय आहे का नाही? असो, <clears throat> पन्नास नोटा म्हणजे जवळजवळ एक लाख रुपये होते. आणि बरोबर घरामध्ये चोर शिरला. चोराला माहित असतं पैसे कुठं असतात घरामध्ये, कपाट लॉकअप कुठंतरी संकामध्ये. त्याने कपाट मोडलं आणि लाख रुपयाचं बंडल घेऊन पळून आले. कोण? चोर. पण तेवढ्या गुरुजीला जाग आली, गुडमे सरांना चोर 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 म्हणून गर्दा केला. चोर घाबरला आणि उडी मारून पळू लागला. पण ते चोर त्याच दिवशी रात्री आमच्या घागरदऱ्याला आणि माझ्याच घरामध्ये घुसला होता. पण माझ्या घरामध्ये योगायोगाने पंढरी महाराज दोन लाख रुपये होते. भागवत झाले ते काही कापूस शिकला होता. दोन लाखाचे बंड घेऊन चोर पळाला, वाडीला आला, सरच्या घरामध्ये गेला आणि तिथले एक लाख घेऊन जाताना त्यांनी गर्दा केला चोर चोर म्हणून. उडी मारताना धन दिशा माझ्या घरून आणलेले खाली पडले. कुणाच्या घरात पडले? कुणाच्या घरात पडले? माय गुरुजी, सगळं गाव साक्षी द्यायला, गरीब माणसाचे बुडवू नका.
हलक्या हाताने द्या. तुम्हाला एकदाच दिलं होईना गेलं तर तुम्हाला फोन पे देऊन जातो, जसं जमल तसं टाकीत राहा पगार आल्यावर महिन्याचं महिन्याला. आणि आता जेवढे असतील तेवढे जमा करा मात्र, नाही का नाही? विनोदाचा भाग सोडा. मला का सांगावं लागलं हे, सरच्या घरामध्ये चोरा आल्यावर सरला दुःख झालं, झालं का नाही? झालं. पण चोराच्याच घरात आयते दोन लाख मिळाल्यावर कसं वाटलं? पोलीस पाटलाकडे जासाल का चोरा आलते म्हणून? पोलीस स्टेशनला अर्ज जाईल का? गावात शेजाऱ्याला कळू देतील का? हनुमंतरायाकडे नारळ घेऊन देवा असला चोर महिन्याला नाही रोजच घरात येऊ दे म्हणतील का नाही? चोरी झाल्यावर दुःख आहे, पण आयता लाभ झाल्यावर जसा आनंद आहे तसं येताना जाताना दुःख जरी असलं, इथं आल्याच्या नंतर हा आनंद आहे. किती मोठा आनंद आहे बघा.
हा सुख सोहळा स्वर्गी
स्वर्गे नाही
हा सुख सोहळा.
स्वर्गे नाही हा सुख सोहळा, स्वर्गे नाही हा सुख सोहळा.
विठ्ठल विठ्ठल
हा सुख सोहळा स्वर्गी नाही. विठ्ठल विठ्ठल म्हणा वेळ वेळा, हा आनंद स्वर्गात नाही. नाही या आनंदासी जोडा, सांगता गोष्टी लागते गोडा, आलासे आकारा अमोची आचारा, तुका म्हणे विडा भक्तीची आ दिले इंद्रिय हात पाय कान. हो, या आनंदासारखा आनंद दुसरा भूतलावर नाही. जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे. या व्यासपीठाहून बोलताना काय आनंद होतो त्या वक्त्याला माहिती आहे. तुम्ही श्रवण करताना जो आनंद होतो श्रवण करणाऱ्याला माहिती आहे का नाही? घरी बसणाऱ्याला आनंद मिळेल का? मिळत नाही. कारण जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. किती आनंद आहे, किती लाख रुपये देतो म्हणल्यानं हा आनंद विकत मिळेल हो? मिळू शकत नाही महाराज. हा आनंद जगाच्या बाजारामध्ये फक्त वारकरी संप्रदायामध्ये मिळतो आणि ती सेवा करण्याचे योग आपल्या जीवनामध्ये आलेला आहे. आपण भाग्यवान आहोत. असो, म्हणून पुन्हा पुन्हा आम्ही येऊ आणि पुन्हा पुन्हा काल्याचं सेवन करू. उपजोन या पुढते येऊ, काला खाओ दही भात. दही भाताचा काला खाण्यासाठी हे दही लाईचे एक प्रतीक आहे. आणि दही लाईचं प्रतीक कारण प्रसाद हे प्रसन्नता प्राप्त करून देतो. प्रसाद हे सुप्रसन्नता, त्याचं नाव प्रसाद आहे. तुम्ही बघा, कितीही अट्टहासानं प्रपंच करा, शेवटला पश्चाताप आहे. आणि थोडूसाच परमार्थ करा, शेवटला आनंद आहे. परमार्थाचा शेवट आनंदात आहे आणि प्रपंचाचा शेवट पश्चातापात आहे, दुःखात आहे. किती मोठा करा, पंतप्रधान पदापर्यंत जरी सत्ता मिळाली तरी त्याच्या पाठीमागे काही ना काही दुःख आहेच. पण परमार्थामध्ये बघा, भजनामध्ये उभा टाकला, गळ्यामध्ये टाळ आहे, गळ्यात तुळशीची माळ आहे, कपाळाला गंध आहे, भगवा पताका खांद्यावर आहे. याच्यासारखा आनंद दुसरा कोणता आहे जगामध्ये? बापानं घर बांधलं, बापाला वाटलं डोळ्यासमोर बांधून द्यावं मुलाला. आणि आवश्यकता आहे अन्न, वस्त्र आणि निवारा, मानवी जीवनाच्या मूलभूत गरजा आहेत. मला वाटतं काळामध्ये अजून दोन तीन गरजा वाढल्या त्याचा आता संभा महाराज, आहे का नाही? अन्न, वस्त्र, निवारा, मोबाईल आणि चार्जर हे जर नसलं तर माणसं आता येडेच होणार आहे जवळजवळ. एवढं वेळ लागलं हे सुद्धा एक व्यसन आहे. आम्हाला कळत नाही हे व्यसन किती झपाट्यानं वाढलंय, ते किती जीवनाची बरबादी करायला हे व्यसन कळत नाही. बघा तुम्ही, पूर्वी व्यायाम होता खेळाचा मुलायला, आता बोटायचा व्यायाम आणि डोळ्याचा सत्यानाश आहे का नाही? कशामुळे? मोबाईल, त्याचा वापर किती करावा कळलं पाहिजे. असो, बापाला वाटलं डोळ्यासमोर घर बांधून द्यावं, घर बांधलं, मोठा बंगला बांधला, वास्तू झाली, कीर्तन बी माझंच होतं. भरपूर महाराज मंडळी, वारकरी मंडळीला दान धर्म केला, अन्नदान झालं, सगळं निवांत. आणि बाबा मस्त बैठकीमध्ये बसले सोफ्यावर, समाधान बाबाला वाटालय. तोवर घरामध्ये रडारड सुरू झाली, झपा झप झपके. दोन्ही मुलाची मारामारी लागली होती, एक मुंबईला राहत होता आणि एक गावात. बाबा म्हणला आता काय झालं, सगळं सुरक्षित झालं ना, सगळं व्यवस्थित झालं ना. सु मोठा मुलगा म्हणू लागला गॅलरीची बेडरूम मला पाहिजे, आणि गावातला म्हणू लागला गॅलरीची बेडरूम मला पाहिजे. भांडण कशावर होतं? गॅलरीच्या बेडरूमवर. एवढं भांडण वाढलं, मारामारी झाली. आणि बाबा डोक्याला हात लावला आणि म्हणले घर बांधलंच नसतं तर बरं झालं असतं. प्रपंचाचा शेवट शेवटी पश्चातापात आहे. किती मोठा प्रपंच करा तुम्ही, कितीही धन मिळवा, कितीही सत्ता मिळवा, कितीही संतती होऊ द्या, आहे का नाही, पण परमार्थाचा शेवट आनंदात आहे. म्हणून त्या आनंदासाठी उपजोनी या पुढते येऊ काला खाऊ दही भात. महाराज इथपर्यंत येण्याचा प्रवास करण्यापेक्षा तुम्ही जिथं आहात तिथंच काला खा. महाराज म्हणले अरे तिथं सगळं आहे पण काला नाही.
वैकुंठ.